नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आज चर्चेचा विषय आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा संघाच्या म्हणजे BJPच्या नेत्या कंगना रणावत यांनी बोलावलेल्या एका बैठकीला हजर राहिल्या आणि ती संघाची बैठक होती. संघाची म्हणजे संघाचे चेहरे अनेक आहेत, संघ एक नाही. संघाला तुम्ही पकडायला जाल तर तुम्हाला संघ सापडणार नाही. संघाचे हजार चेहरे आहेत. संघ तुम्हाला भाजपमध्ये दिसेल, संघ तुम्हाला हेडगेवार रक्तपेढीमध्ये दिसेल, ज्या रक्तपेढीने अनेकांचे प्राण वाचवले असतील त्या रक्तपेढीत दिसेल. संघ सर्वव्यापी आहे, त्यामुळे संघावर बंदी घालण्याचे तीनदा प्रयत्न झाले. त्यातून संघ आज मैदानात दिसतोय देशात. आज तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आले आहेत. ती संघाचीच कृपा आहे, संघाचा आशीर्वाद आहे. त्यामुळे संघाच्या बैठकीला, संघाच्या कार्यक्रमाला, आता कार्यक्रम तो म्हणजे कंगना राणावतने एक फोटो ट्विट केला आहे, तो फोटो सध्या व्हायरल झाला आहे आणि तो फोटो दाखवून अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना टार्गेट केलं जात आहे, जे अतिशय चुकीचं आहे. सुनेत्राताई यांचा इतिहास सर्वांना माहीत आहे, ज्या बॅकग्राऊंडमध्ये त्या आल्या आहेत, अजितदादांच्या पत्नी आहेत. अजितदादा म्हणजे राष्ट्रवादी आणि आता सध्या म्हणजे त्या केवळ कंगना रणावत यांनी बोलावलेल्या बैठकीला हजर राहिल्या, त्याच्यावरून त्यांच्यावर हल्लाबोल सुरू झाला आहे. आता प्रश्न हा आहे की संघाच्या बैठकीला जाणं हा गुन्हा आहे का? म्हणजे संघ अस्पृश्य आहे का अजूनही?
म्हणजे सुनेत्रा पवार यांनी लगेच, त्या घाबरले असणार, एवढा हल्लाबोल कधी झाला नसेल त्यांच्यावर, त्यांनी लगेच जाहीर करून टाकलं की बाबा मला माझ्या त्या भेटीचा तुम्ही राजकीय अर्थ काढू नका. आता राजकीय अर्थ नव्हताच, ते उद्देश असायचा प्रश्नच नाही. 4 बायका, 5-25 बायका, तो काही जाहीर मेळावा नव्हता किंवा मोठी सभा नव्हती. कंगना रणावतने एक बैठक बोलावली होती, त्यात 5-25 बायकांना बोलावलं होतं. त्यांना लगेच खुलासा करावा लागला की राजकीय अर्थ काढू नका. अजितदादांना विचारलं की हे कसं तुम्ही शिव फुले शाहू आंबेडकर म्हणता, मग सुनेत्राताई तिकडे कशा? अजितदादांनी लगेच सांगितलं की बरं मी आता घरी गेल्यावर विचारतो तिला, का गं तू कुठे गेली होतीस? म्हणजे महिला स्वातंत्र्य आलं आहे, परंतु अजूनही अजितदादा म्हणतायत की मी घरी गेल्यावर बायकोला विचारतो कुठे गेली होतीस. संघाच्या बैठकींना, संघाच्या बौद्धिकांना अजितदादा जात नाहीत हे जाहीर आहे. म्हणजे संघ ही जननी, विचाराची जननी आहे. संघातून भाजप तयार झाला, जन्माला आला. भाजप आज सत्तेत आहे, महाराष्ट्रात आहे, देशात आहे. पण संघाची ॲलर्जी अजूनही अनेकांना आहे. संघ अजूनही अस्पृश्य आहे अनेकांसाठी, त्यात एक अजितदादा आहे. जेव्हा त्यांना मुख्यमंत्रीपदी ऑफर येईल तेव्हा काय दादांची भूमिका काय असेल ते पाहायचं आपण. पण सध्या तरी ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचं नागपूर अधिवेशनात आमदारांना रेशीम बागेत नेलं जाते, तिथे संघाची बौद्धिक होतात. अजितदादा कधी गेले नाहीत. ठीक आहे, त्यांना ते संघाचा विचार पसंत नसेल, संघाचा विचार पसंत नाही, पण संघ विचाराचं सरकार, संघ विचाराच्या नेत्यांचं सरकार त्यांना जवळ वाटते, आपलं वाटते, म्हणजे बिलगाव असं वाटते. म्हणजे म्हणून काकाला सोडून ते इकडे आलेत, कारण काकापेक्षा हे जे आहे रेशीमबागवालं, कारण भाजपने आधी कधी कधी इन्कार केला नाही की आम्ही रेशीमबागचे नाही आहोत म्हणून.
मग रेशीमबागला जायला यांना लाज वाटते, परंतु यांना सत्तेत यायचं आहे, सत्तेत बसायचं, लाल दिवे पाहिजे त्यांना, पण ते लाल दिवे तिकडे न्यायचे नाही त्यांना, तिकडून दूर ठेवायचं आहे. कारण फुले शाहू आंबेडकर या नावावर त्यांना मते घ्यायची आहेत. म्हणजे किती दिवस चालणार आहे? तुम्हाला रिझल्ट द्यावं, काम दाखवावं लागेल. त्यामुळे आज दादांना प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले, मी का गं कुठे गेली होती? हाच प्रश्न मुळात चुकीचा आहे की सुनेत्राताई म्हणजे खासदार आहेत, महिला स्वातंत्र्य आहे त्यांना, त्या हिशोबाने त्यांनी आपलं स्वातंत्र्य गाजवलं आहे. गेल्या त्या कंगना राणावतने बोलावलं, गेल्या. तर कंगना राणावत हे काय कोण आहेत, हे काय लपून राहिलेले नाही, ते उघड आहेत, ते उघड आहेत, भाजपचे सोबत आहेत, मोदींच्या सोबत आहेत. त्यामुळे आता एवढं सर्व स्वच्छ असताना अजितदादा अजूनही मी त्या गावचा नाही असं दाखवतात, मी त्या गावचा नाही. किती दिवस चालणार? तुम्हाला मुख्यमंत्रीवर काही व्हायचं असेल तर तुम्हाला संघासोबत, संघात किमान संघात जाऊ नका, तुम्ही बौद्धिकाला ऐक जाऊ नका, आपण रेशीमबागेत जाऊ नका, पण किमान भाजपशी तर जवळीक ठेवा, किमान संवेदना तर दाखवा की आम्ही सोबत आहोत. सुनीताताईंनी ते काम केलं. काय असे डबल रोल सध्या सुरू आहे. बायकोला इकडे संघाच्या कार्यक्रमाला जाऊ द्यायचं आणि इकडे आपण सांगायचं मी त्या गावचा नाही. काहीतरी स्पष्ट भूमिका, म्हणजे राजकारणात लोकांना हाच प्रॉब्लेम आहे की हे कुठल्या गावचे आहेत हेच लोकांना कळत नाही आहे. कुठल्या गावचे ठीक आहे, कुठल्याही गावचे असा, पण काही लोकांची तर काही काम करा. नागपूर अधिवेशनात जेव्हा जेव्हा संघाची बौद्धिक झाली रेशीमबागेत तेव्हा अजितदादा कधीही गेले नाहीत. का गेले नाहीत? कोणीच विचारलं नाही त्यांना. तिथे संघाच्या कार्यक्रमात तिथे काय अर्बन नक्षलवाद शिकवला का, की का अतिरेकी काय शिकवलं का? तिथे देशप्रेमच शिकवलं ना. तेही तुम्हाला ऐकायचं नाही, तेही शिकून घ्यायचं नाही, पण तुम्हाला सत्ता पाहिजे. तुम्हाला संघ नको आहे, पण संघापासून जन्माला आलेलं भाजप पाहिजे, कारण भाजपकडे भाजप सत्ता आहे, सत्ता.
फडणवीस सत्तेत आहे, मोदी सत्तेत आहे, त्यामुळे त्यांना ते आपलेसे वाटतात, त्यांना जवळ घ्यावंसं वाटतं, कारण सत्ता आहे. हे जी मेंटॅलिटी आहे हे लोकांनी ओळखले पाहिजे आणि यांना लाईनीवर आणलं पाहिजे, नाहीतर ते फार अवघड होईल. म्हणजे भाजप सत्तेत आहे वगैरे सर्व, पण भाजपमध्ये सत्तेत असणारे सर्व लोक हे अजितदादाच्या मानसिकतेचे असतील, त्यांना संघाशी काय घेणं देणं नसेल, काय रेशीमबागचे घेणं देणं नसेल, पण ते सत्तेत असतील. ते डंक्या चोटं सांगतील आम्ही RSSवाले नाही. संघाला अस्पृश्य दाखवणं आजही म्हणजे गेली 3 निवडणुकात मोदी निवडून येत आहेत, भाजप निवडून येत आहे देशात, गल्लीत नाही देशात, आणि तुम्ही अजूनही त्यांना दाखवता ते अस्पृश्य आहेत. तिकडे जाणं वाईट आहे, कारण ते पुरोगामी नाहीत, ते त्यांची विचारसरणी आम्हाला पटत नाही. कुठली विचारसरणी आहे संघाची? संघ तुम्हाला दहशतवादी व्हायला सांगतो, संघ तुम्हाला अस्पृश्यता पाळायला सांगतो, म्हणजे किती का संघासोबत दूर ठेवणार? आता सत्ता पाहिजे म्हणून जवळ येतात, पण किती काळ दूर ठेवणार? फुले शाहू आंबेडकर संघाने काही नाकारलं नाही, त्यांना जवळच ठेवलं आहे. आता प्रॉब्लेम तोच आहे की आता हे बत्ती लागली आहे या निमित्त सुनेत्राताईंच्या निमित्ताने का सुनेत्राताईंनी ते सर्व झटकलं आहे. त्यांचं म्हणणं मी राजकीय अर्थ काढू नका, मी गेले होते सहज बोलावलं त्यांनी मला, आणि महिलांची कामं मला समजून घ्यायची असतात वगैरे वगैरे वगैरे, त्या हिशोबाने मी गेली होती. पण कंगना रणावत कोण चीज, काय चीज आहे, ते कशाकरता काम करतात, काय काम करतात, हे सुनेत्रा त्यांना माहीत नसेल अशातलं भाग नाही. परंतु काय हल्लीचं राजकारण मोठं विचित्र झालं आहे. नाही ताकाला जायचं पण भांडं लपवायचं, अशीच मेंटॅलिटी वाढते. काय होणार म्हणजे तुम्हाला काय वाटते, कोणात चुकलं? नाही, सुनेत्राताई कंगना रणावतच्या कार्यक्रमाला गेल्या, तिथे गोळवलकर आणि हेडगेवार गुरुजींचे फोटो होते ते, आणि ते फोटो व्हायरल झाले. म्हणजे हेडगेवारांसोबत सुप्रियाताई म्हणजे काय, याच्यापेक्षा कोणता भूकंप होऊ शकतो पश्चिम महाराष्ट्रात खास करून. बाकी ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्रात मोठा भूकंप आहे की सुनेत्राताई पवार आणि बॅकग्राऊंडला मागे गोळवलकर गुरुजी आणि हेडगेवारांचे फोटो. प्रॉब्लेम हा आहे की ही मानसिकता किती दिवस चालणार? तुम्हाला काय वाटते, यात कोणाचं चुकलं? म्हणजे सुनेत्राताईचं चुकलं की अजितदादांचं? कॉमेंट करा. नमस्कार.